नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण उकडीच्या मोदकासाठी तांदळाची पिठी घरच्या घरी कशी तयार करायची व या पिठीसाठी कुठले तांदूळ वापरायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उकडीच्या मोदकासाठी तांदळाची पिठी करण्यासाठी इथे मी 1 कप इंद्रायणी तांदूळ घेतले आहेत. उकडीचे मोदक करण्यासाठी शक्यतो इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदूळाला चिकटपणा असतो, शिवाय याला मस्त असा सुगंधही असतो. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तर आता यामध्ये पाणी घालून हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे तांदूळ आपण 2 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया, जेणेकरून यावरती जी काही धूळ किंवा पावडर असेल ती सगळी निघून जाईल आणि तांदळाची जी पिठी आहे ती मस्त अशी पांढरी शुभ्र होईल. तर बघा, एक वेळा धुवून घेतल्यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. पुन्हा यामध्ये पाणी टाकून तांदूळ मस्त चोळून चोळून असे धुवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तांदूळ धुवून घेतल्यावरती आपले जे मोदक आहेत ते मस्त पांढरे शुभ्र असे येतात. तर 2 वेळा तांदूळ धुवून घेतल्यानंतर आता हे पाणी काढून टाकायचं आहे आणि पाणी काढून टाकल्यानंतर आता यामध्ये आपले तांदूळ बुडतील इतपत पाणी घालून याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 3 ते 4 तास हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला तांदळाची पिठी करायला सोपी जाईल. हे तांदूळ न भिजवताच जर घरी पिठी केली तर मिक्सरवरती याची पिठी तयार होत नाही, त्यामुळे मिक्सर खराब होते, कारण तांदूळ हे कडक असतात. तर बघा, एक 4-1 तास हे तांदूळ इथे मी भिजवून घेतले. 4 तास भिजवल्यामुळे तांदूळ छान मस्त मऊसर होतात, याला वास वगैरे काहीही लागत नाही आणि या पद्धतीने आपण मस्त आरामात याची पिठी तयार करू शकतो. तर आता हे भिजवलेलं तांदळाचं जे पाणी आहे ते पाणी काढून टाकायचं आहे आणि पुन्हा दुसरं पाणी घालून हे तांदूळ एक वेळेस धुवून घेऊया, जेणेकरून आपल्या मनामध्ये शंका असेल की याला वास वगैरे येईल तर ती शंकासुद्धा निघून जाईल. आणि आता हे तांदूळ आपण एका चाळणीमध्ये निथळत ठेवणार आहोत. या पद्धतीने काय होतं, तांदूळाची पिठी मिक्सरवरती अगदी सहज तयार होते आणि तांदूळ न भिजवता जर पिठी केली तर मिक्सरचं भांडं किंवा मिक्सर खराब होऊ शकते. तर बघा, चाळणीमध्ये तांदूळ घातल्यानंतर त्यामधलं पाणी निथळून घेतलं आणि आता तांदूळ सुकवण्यासाठी इथे मी सुती कापड अंथरून घेतलं आणि त्याच्यावरती हे तांदूळ पातळसर असे पसरवून घ्यायचे आहेत आणि तांदूळ फॅनखाली सुकून घ्यायचे आहेत, उन्हामध्ये नाही. तर इथे बघा, हे तांदूळ मी फॅनखालीच सुकून घेतले. आपले तांदळाचं जे पाणी आहे ते फक्त पाणी सुकून घेतलेलं आहे, तांदूळ हाताला थोडेसे ओलसरच लागत आहेत. तर याच स्टेजला आता हे तांदूळ आपल्याला बारीक करायचे आहेत. तांदूळ बारीक करण्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि एकदम बारीकसर अशी तांदळाची पिठी करायची आहे. तयार केलेली तांदळाची पिठी जी रवा गाळण्याची एकदम बारीक अशी चाळणी असते त्याने चाळून घ्यायची आहे, जेणेकरून जे तांदळाचे बारीकसर राहिलेले कण असतात ते चाळणीच्या वरती राहतील. मोदक करण्यासाठी आपल्याला एकदम मस्त बारीकसर अशी पिठी हवी आहे. आता हे जे तांदळाचे शिल्लक कण आहे ते बाकीच्या राहिलेल्या तांदळासोबत वाटून घ्यायचे आहेत आणि याच चाळणीने सगळी पिठी आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर बघा, 1 कप तांदळामधले फक्त 2 चमचे एवढे तांदळाच्या कण्या ज्या आहेत त्या निघलेल्या आहेत.
आणि इथे बघा किती मस्त बारीकसर अशी आपली तांदळाची पिठी तयार आहे. मोदकासाठी तांदळाची पिठी बाजारामध्ये सुद्धा मिळते, पण घरच्या घरी तयार केलेली एकदम शुद्ध आणि सुवासिक तांदळाच्या पिठीमुळे आपले मोदक खूपच मस्त चविष्ट होतात. शिवाय चांगल्या तांदळाची केलेली असल्यामुळे मोदकाला चिकटपणा असतो आणि आपण तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून घेतल्यामुळे सगळी पद्धत जी आहे ती अगदी स्वच्छतेने केली जाते. तर बघा आता ही पिठी आपण मोजून घेतली आहे. 1 कप तांदूळापासून आपली 2 कप तांदळाची पिठी इथे भरलेली आहे आणि एवढ्या पिठीमध्ये आपले 24 ते 25 उकडीचे मोदक तयार होतात. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. याच पिठीपासून बघा किती सुंदर आणि कळीदार असे मोदक तयार झाले आहेत. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे.